नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा marathi swing trading या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजही मी तुमच्यासाठी दोन स्टॉक घेऊन आलो आहे. तर पहिला स्टॉक आहे तो एक रेंज ब्रेकआउट आहे आणि दुसरा स्टॉक आहे तो ऑल टाईम हायचा स्टॉक आहे. तर ते तुम्ही उद्याच्याला म्हणजेच 5 डिसेंबरसाठी तुम्ही ट्रॅक करू शकता ते तुमच्या ॲनालिसिसनुसार. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर आपण वेळ न घालवता चालू करूया स्टॉक बघाय. पहिला स्टॉक निवडला तो खादीम म्हणून आहे. तर त्याचा ॲनालिसिस आपण करूया पहिल्यांदा. तुम्ही इथं बघितलं, आता आपण ॲनालिसिस करतो तो डेली टाईम फ्रेमला करतोय. तर हा स्टॉक बघितलं तर डेली टाईम फ्रेमवर एक मिड जुलैपासून म्हणजे जुलैच्या निम्म्यापासून हा स्टॉक कंटिन्यू साईडवेजमध्ये येतो. जी इथं बघितलं तर कंटिन्यू एक साईडवेजमध्ये बघा इथं जुलैपासून. तर जुलैपासून साईडवेज असताना इथे एक रेंज बनवलेली आहे आणि त्याचाच एक आज ब्रेकआउट आला आहे त्या रेंजचा. तर इथे बघा, इथं खाली आल्यानंतर एक थोडी रेंज बनवल्या आणि ह्या रेंजच्या आज बाहेर पडला आहे. म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्याच्यात एक बाईंग प्रेशर होण्याचे चान्सेस आहेत. तर इथं बघितलं, इथं पूर्ण व्हॉल्यूम पण नाही बघा. ज्यावेळी इथं रेंजमध्ये होता हा स्टॉक आधी म्हणून, तर इथं बघितलं तर त्यावेळी व्हॉल्यूम पण नव्हता आणि आज अचानक एकदम ह्याच्यात कॅन्डल क्लोज झाले, पॉझिटिव्ह कॅन्डल क्लोज झाल्या आणि त्याचबरोबर इथं बघितलं तर व्हॉल्यूम पण चांगला आलेला आहे. त्यासाठी मी हा स्टॉक आज पिक केलेला आहे. तर उद्या काय करायचं आहे तुम्हाला, आणि त्याचबरोबर इथं बघताना इथे एक डब्ल्यू म्हणजे हेड अँड शोल्डर पण दिसतोय बघा. इन्व्हर्स हेड अँड शोल्डर तुम्हाला दिसेल की कसा बनलेला आहे. तर इथं हा लेफ्ट शोल्डर झाला, हा हेड झाला आणि हा राईट शोल्डर झाला. त्याचा आज त्यानं ब्रेकआउट दिला आहे विथ पॉझिटिव्ह व्हॉल्यूम सकट. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे ह्याच्यामध्ये की ज्यावेळी हा स्टॉक ह्याचं टार्गेट पहिले जे टार्गेट असणार एकदम छोटं आहे, त्यामुळे उद्या काय करायचं आहे तुम्हाला, ज्यावेळी स्टॉक आजच्या कॅन्डलचा हाय ब्रेक करेल म्हणजे 410चा हाय ज्यावेळी ब्रेक करेल त्यावेळी तुम्हाला ह्याच्यात एंट्री घ्यायचं आहे. आणि जो तुमचं पहिलं टार्गेट आहे एकदम छोटं टार्गेट आहे, ते पहिलं टार्गेट आहे ते हे 420चं तुमचं पहिलं टार्गेट राहील. आणि जो तुमचा SL राहणार आहे तो तुमचा राहील तो SL इथं राहील 390चा, 390चा SL राहील. आणि जे दुसरं टार्गेट राहणार आहे, दुसरं टार्गेट तुमचं राहील ते ह्या रेजिस्टन्सजवळ म्हणजेच 440चं तुमचं दुसरं टार्गेट राहणार आहे. ऑलमोस्ट 7%चं तुमचं दुसरं टार्गेट आहे.
तर तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्ण स्टॉक साईडवेजमध्ये, त्याचबरोबर आज साईडवेजमध्ये असताना त्यानं एक ब्रेकआउट दिलेला आहे. बघा, इथं छोट्या टाईम फ्रेमला अजून गेला जवळ क्लोज करून, तर इथं तुम्हाला दिसतोय की इथं पण साईडवेजमध्ये एक बॉक्समध्ये होता. त्याबरोबर ह्याच्यात मल्टिपल कन्फर्मेशन म्हणजे इथे एक इनवर्स हेड अँड शोल्डर बनवला, त्याचा ब्रेकआउट दिला आहे. जर कदाचित उद्या स्टॉक हा रिट्रेस झाला, समजा इथं ओपन झाला, इथं कुठंतरी कॅन्डल बनवली आणि खाली आला, तरी तुम्ही ह्याला रिट्रेसमेंटला बाय करू शकताय. म्हणजेच ऑलमोस्ट कुठे घेऊ शकताय की 400च्या आसपास तुम्ही बाय करू शकता याला. किंवा समजा उद्या इथं ओपन झाला आणि इथून हा वरती जातोय, एक 5 मिनिटाचे कॅन्डल जर क्लोज देतोय चांगले, तर त्याला उद्या त्याच्या 5 कॅन्डलचा ब्रेक करताना घेऊ शकताय. त्यासाठी आपण हा स्टॉक आज पिक केलेला आहे. तर बघूया दुसरा स्टॉक. तर दुसरा स्टॉक आहे तो ओरिएंटल्स हॉटेल्स म्हणून आहे. ओरिएंटल हॉटेल्स हा एक ऑल टाईम हायचा ब्रेकआउट आहे. हा बरेच दिवस झाले मी स्टॉक वॉच करतोय कंटिन्यू. तर एक हा पण सेम आहे बघा की वरती रेजिस्टन्स आहे, हा रेजिस्टन्स तो ब्रेक करत नव्हता. कोणता रेजिस्टन्स? तर 190चा ते 192 आणि खालून ट्रेंड लाईनचा पण सपोर्ट घेतो. ट्रेंड लाईन सपोर्ट घेत असताना बघचाला की इथं एकदा घेतला आहे, इथं एकदा घेतला, दोनदा, हा तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, इथं काय आलाच नाही. त्यामुळं मी ह्याला वॉच करत होतो आणि हा रेजिस्टन्स तो ब्रेक करू शकत नव्हता हा वाला. इथं मल्टिपल म्हणजे 4 वेळा त्यानं रेजिस्टन्स ब्रेक करायचा ट्राय केला, पण त्याला झालेला नाही. तर आता आज काय केलं त्यानं की आज त्यानं रेजिस्टन्स तो ब्रेक केला व इथं व्हॉल्यूम पण चांगला गेन झालेला आहे याच्यात. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळी हा स्टॉक 199 ते 200 ज्यावेळी ब्रेक करतोय त्यावेळी तुम्हाला ह्याचं एंट्री घ्यायची आहे. जे टार्गेट तुमचं राहणार आहे पहिलं ते कमीत कमी तुमचं 220चं पहिलं टार्गेट राहील. जो तुमचा SL आहे तो SL इथं राहील 180चा, 180चा SL राहील आणि जे टार्गेट आहे 220चं टार्गेट आहे. आणि जर कदाचित समजा स्टॉक उद्या इथं ओपन झाला आणि थोडा डीप मारली त्यानं, म्हणजे रिट्रेसमेंटसाठी आला 190च्या आसपास, तरी तुम्ही त्याला घेऊ शकता या. मग त्यावेळी काय करायचं तुम्हाला की 190ला बरोबर त्याचा एक सायकोलॉजी लेवल आहे, तर त्यावेळी तुम्ही त्याच्यात एंट्री बघू शकता घेण्याची. आणि जो तो तुमचा SL आहे तो हाच राहणार 180चा आणि टार्गेट आहे ते 120चं, सॉरी 220चं टार्गेट राहील. तर तुम्हाला कसा वाटला स्टॉक हा मला सांगायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण मला सांगा की तुम्हाला कसा वाटला ॲनालिसिस. त्याचबरोबर ज्यावेळी हे तुम्ही स्टॉक घेणार आहे त्याच्या अगोदर तुमचा स्वतःचाही ॲनालिसिस करा व तुमच्या हा स्टॉक वॉचलिस्ट ठेवा आणि उद्या कसा परफॉर्म करतोय त्यानुसार तुम्ही ह्याच्यात एंट्री व एक्झिट घेऊ शकतोय. आणि त्याचबरोबर दुसरी एक टिप सांगतो की तुम्ही ज्यावेळी स्टॉक बाय करणार आहे त्यावेळी तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट ही असली पाहिजे, ना की किती क्वांटिटी घेतली मनाने किंवा काय मी सांगितलं म्हणून भरपूर क्वांटिटी, तसं करू नका. तुमची रिस्क किती आहे एका पर स्टॉकवर, त्याप्रमाणे तुमची क्वांटिटी ॲडजस्ट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही एंट्री घ्या. तर कसं वाटलं मला व्हिडिओ सांगा. धन्यवाद.